राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्हाला त्रास झाला दोन दिवस, ते माईक खराब झाला आणि ते माईक आता नवीन आणला, आता काही अडचण येणार नाही अशी आपण इच्छा व्यक्त करू. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते जुना माईक आहे ना, अंडील बैल लावून टाकला नांगरा सकट, हा ते तुम्हाला त्रास किंवा मला त्रास होईल अशा गोष्टी ठेवायच्या नाहीत. आजचा जे विषय किंवा आजचं जी स्टोरी तुम्हाला सांगायची, अडीचशे पाऊन तीनशे स्टोरी सांगितली, एकाच पठडीतल्या किंवा एकाच दिशेने जाणाऱ्या त्या होत्या. आज थोडा वेगळा विषयाला हात घालायचा आहे आणि हात असा घालायचा की समुद्रमंथनातून जसं अमृत बाहेर निघालं, विष निघालं, सगळं निघालं, सभोवताली आपल्या इतकं निगेटिव्ह वातावरण आहे. आणि माझी सुद्धा स्टोरी जर ऐकलं ना तर मन कुठेतरी खिन्न होतं, प्रसन्न होत नाही, कारण समाजाची कुठेतरी चुरचूर लागते, हुरहुर लागते. याचा अर्थ तुमच्या दैवी शक्ती आहे, काही का होईना दैवत्व शिल्लक आहे, म्हणून त्या माणसाला त्रास होतो. काही वाईट ऐकलं की वाईटच का सांगायचं कायम, असा बी एक विषय. आज आपल्याला काहीतरी चांगलं सांगायचे आणि चांगलं असं सांगायचे की हा जो नरदेह आपल्याला मिळाला आहे किंवा स्त्रीचा देह मिळालेला आहे आणि ह्याच्यात फक्त आपण पैसा कमावण्याचं मशीन झालेलं आहे आणि त्या मशीनला थोडं शांत करण्यासाठी मग रात्रीचं शरीर संबंध ठेवायचं आणि दिवसा पैसा कमवायचा, असं मशीनचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. ह्याच्यातून वेगळा मार्ग, ह्याच्यातून आणि त्यां ज्या मार्गाला ते लोक गेले त्यांनी खरंच आपल्या आयुष्याचं जीवनाचं सोनं केलेलं आहे. त्या विषयाची तुमच्यापर्यंत माहिती असेल उडत उडत, पण थोडंसं त्याची सुरुवात किंवा त्याची प्राथमिक ओळख आहे ना तेवढी करून घेऊ आपण आज. आणि विषय फार महत्त्वाचा आहे, स्वतःच्या आतली कुंडलिनी शक्ती जागृत करणे. हा कम काय विषय बुवा, काय, कारण हा एक असा एकमेव विषय आहे की तुम्ही तपाला बसला, आपण गोष्टीत ऐकतो वीस वर्ष तप केलं, प पंचवीस वर्ष पाण्यात उभं राहून तप केलं, अमकं केलं तमकं केलं, हे आपल्याला शक्य नाही या संसार जगात. आपण ते बॅनरवर लिहिलं तर स्वर्गवासी झाले, ते आपण सगळे नरकवासी लोक का, तर वाईटच लोक सगळं करते ना, आपल्या हातून ते कित्येक कर्म वाईट होत्यात, असं पण विषय. ह्याच्यामध्ये काहीतरी चांगली दिशा, काहीतरी सहज थोड्या श्रमात उपलब उपलब्ध होणारी विद्या म्हणजे ही कुंडलिनी शक्ती शक्ती तुम्हाला सांगतो. ह्या संसारामध्ये इतकं आता बऱ्याच जणांच्या कर्ज आहे, बऱ्याच जणांना झोप येत नाही, लय विषय आहेत. बऱ्याच जणांचं पोरं ऐकत नाहीत, पोरांची काळजी, बऱ्याच माता पिता असे प्रकारे जुळतात की बाबा माझा वंश वाढतोय का नाही, परिस्थिती अशी तयार झाली की प्रत्येकाला बांगला पाहिजे, पोरांची लग्न व्हायनात. हां, अजून आता पोरगा बत्तीचा झालाय, पस्तीसचा झालाय, अडतीसचा झाल्यात काही, हे जर अजून चार पाच वर्ष पंचेचाळीसचं झाले मग मग एखादी स्थळ बघायला काय म्हणतात, म्हातारा नको आहे आम्हाला, तरुण हवा आहे. आणि म्हातारा करायला समाजच कारणीभूत.
ह्या मानसिक प्रचंड दबावाखाली समाज बऱ्यापैकी आहे आणि ज्याच्या त्याच्या अडचणी त्याच्या त्याच्यापाशी आहेत, लय अवघड विषय आहे. त्याच्यामुळं हे जे आज सांगणार आहे कुंडलिनी शक्ती, जा आता कुंडलिनी शक्ती म्हणजे काय आहे ती थोडी बेसिक ओळख करून घेऊ. मी लय पंडित त्याच्यातला भाग नाही, पण मी माझ्या आकलीनुसार जे बाबा आपल्या अध्ययनात आलेले आहे, वाचण्यात आलेले आहे, त्यातून आपला थोडंसं सांगायचा प्रयत्न करतो. मग काय चुकलं तर तुम्ही दुरुस्त करून घेतात, त्या-, त्याबद्दल वाद नाही, पण जे माहिती आहे ते व्यक्त करणं माझं काम आहे. कुंडलिनी शक्ती म्हणजे ब्रह्मांडात जी एक ऊर्जा असते की आपण बऱ्याच वेळा बघतो की बाबा तो माणूस दैवी, त्याला जमिनीखालचं पाणी कळतं किंवा ह्या माणसाच्या अंगात येतं. अंगात येणे हा प्रकार दहापैकी दोन जणांचा खरा असतो, देणार द्या. आठ जण नाटक करतात, काही करत असत्यान, पण दोन जण ही खरी असतात खरंच. एखादी आपण ज्याच्या अंगात येतं किंवा जे देव माध्यम म्हणून ज्या व्यक्तीची निवड करतो त्या व्यक्ती सुद्धा तितकी प्युअर अँड सोल असावी लागते. ती कुणाच्याही यायला मोकळं नाही अंगात यायला. हा देव कृपादृष्टी कुणाही दाखवत नाही. ही कुंडलिनी शक्ती एक असा प्रकार आहे की ब्रह्मांडामधली थोडीशी जरी ऊर्जा, थोडीशी तुम्ही नुसता प्रयत्नास सुरुवात करायला आणि थोडीशी जरी ऊर्जा तुमच्यामध्ये जर आली तर तुम्हाला बऱ्याच गोष्टी क्लिअर होत्या. मी फार डीप सांगतोय. आणि फक्त आणि हा विषय इतका नाजूक आहे की ते कुंडलिनी शक्ती जागृत करण्याचा प्रयत्न वयाच्या सोळाव्या सतराव्या वर्षी मी केलेला आहे, तुम्हाला सांगतो. त्यासाठी तब्बल सात वर्षे आठ वर्षे आणि ती जी सवय लागली त्यावेळेस ते कर्म करायची, बऱ्याच प्रकारे ते जागृत होते, म्हणजे तपाने होते, कर्माने होते. तुम्हाला सांगतो, आपण म्हणतो ना त्याला शरीराला क्लेश देऊन उपास तापास अमकं तमकं तशी पण होते. सोप्पा पर्याय तुम्हाला सांगतो, कारण मी त्या गोष्टीचा अनुभव घेतलेला आहे आणि मी माझा मोठेपणा कधी सांगितला का? सांगत नाही, आपल्याला इच्छा नाही, पण ज्याच्याविषयी आपण स्वतः अनुभव घेतलाय ना ती सांगायला काहीच अडचण नाही. आपला अनुभव ध्यानधारणा ही तुम्हाला त्याच्यातून एक नंबर ध्यानधारणेतून सर्वात लवकर आणि स्पीडने ही कुंडलिनी शक्ती तुमच्यात जागृत होते. आणि ही कुंडलिनी शक्ती असा प्रकार आहे, ठा एक वेळ सांगतो तुम्हाला, तीन ते पाच ब्रह्ममुहूर्त असतो. ह्या टायमाला तीन ते पाच तुम्हाला एकदा सवय लागली, बरीच लोकं उठतात. काही लोकांना त्या टायमात ठराविक शक्ती आहे ना ही ब्रह्मांडातली, ही झोपूनच देत नाही. हा आता माझ्याकडे काही सबस्क्रायबर मुक्कामा रात्री आलेले आहेत, त्यांना विचारा की आम्हा ती किती असं जागा होतो, आपण कवा बी झोपू, आपण तीन ते पाच जागच, आपल्याला असा विषय येतो. आता ह्या तीन ते पाच ह्या वेळेस समजा चारचा परफेक्ट टायमिंग धरून चाला. चार वाजता उठून, पारोस नाही बरं का, आंघोळ वगैरे स्नान करून तुम्ही अशा ठिकाणी बसायचं, जास्त म्हणजे शांत वातावरण असतं, पण तुमच्या शरीरावर ही ब्रह्मांडातले जे चंद्र असेल, चांदणे असते, ह्यांचे प्रकाश पडला पाहिजे. हा म्हणजे छताखाली नको किंवा टेरेसवर असं ठिकाण.
त्या ठिकाणी. आणि मंत्र बी अगदी साधे आहेत, बरेच मंत्र आहेत, पण कुठलाही एक घ्या, सगळ्यात सोपा मंत्र तुम्हाला सांगतो. ओ ओम नमः शिवाय नाही, ओम नुसता जरी तुम्ही हे केला तरी त्याच्यातून, आणि तो रिपीट करत राहायचा साधारण अर्धा तास करा. मी म्हणतो अर्धा तास तुम्ही टायमिंग लावून ठेवा का मोबाईलवर आपल्या, ती वाजतं टांग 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 टांग, अर्धा तास करा आणि हा प्रयोग करत राहा. ज्या दिवशी सुरुवात करताना साधारण आठ ते नऊ दिवसानंतर निगेटिव्ह एनर्जी कमी होऊन, भीती कमी होऊन एक पॉझिटिव्ह ती ऊर्जा आहे ना, ही तुमच्यात संचित व्हायला लागते. हे खरं आहे, तुम्हाला सांगतो, ही काही लबाड गोष्ट नाही. त्याच्यामुळे तुम्हाला म्हणलं की ह्या विषय लय गहन आहे, लय मोठा आहे, पण आपल्या पद्धतीने सांगायचा प्रयत्न करतो आणि त्याचा अनुभव घ्यायला शिका तुम्ही. ह्या पहिल्यांदा जी संकेत मिळतात ते आजा चक्रातून. सात चक्र आहेत. सात चक्रामध्ये आता एकूण एकशे चौदा चक्र आहेत, पण सुपी सुपी साधी किंवा जी डोबळ मानाने पकडली जातात ही सातच आहेत. सात चक्रामध्ये सहा चक्र तुम्ही हँडल करू शकता. तुमच्यापैकी कुणी असून द्या, माळकरी असून द्या, जसं हाडच बाटलं नाही असा असून द्या, म्हणजे पूर्ण शाकाहारी, कायम पंढरी वारी करणार, कुणी पाप केलं नसून द्या, कसलाही माणूस असून द्या, मुलगी असून द्या, मुलगा असून द्या, स्त्री असून द्या, सहाच चक्र हँडल करू शकते, सातवं करू शकत नाहीत. आणि त्याचा प्रयत्न बी करायचा नाही. सातवं चक्र जर तुम्ही हँडल करायचा प्रयत्न केला, एक तर ते दुधारी तलवार आहे, तुम्ही म्हणजे देवरूपी होऊन जाता. गजानन महाराज असतील, तुम्हाला सांगतो स्वामी समर्थ असतील, हे जे देवत्वरूपी किंवा देवाचेच अवतार होऊन गेले, यांची साथी चक्र ही होती. कारण त्यांचं स्वतःची कपडे, स्वतः बहान बिन त्यावेळेस सगळं विसरलं जातं. आणि ते म्हणजे ते अक्षरशः तो झाडाखाली, आता आपण बस बसलोय झाडाखाली, इथं जर बसले तर वरचा पक्षी दुसऱ्या पक्षाला काय म्हणतोय हे पण त्यांना क्लिक होतं. इतकी पॉवर आहे या कुंडलिनीमध्ये. दुसरी गोष्ट, याला सायन्सचा सुद्धा आधार आहे, तुम्हाला सांगतो. हा सायन्समध्ये हा जो प्रकार आहे त्याला एक थेरपी म्हणून संबोधलं जातं. हा ते थेरपी म्हणून घेतात, पण अध्यात्म पण आहे, सायन्स पण आहे, जसं असेल तसं. हे जे आजाचक्र आहे हे आपल्या दोन बुवांच्या मध्ये इथं असतं, इथून सुरुवात होते खास. हे ह्या हे जर आजाचक्रापासून सुरुवात होते म्हणजे तुम्हाला अंतिम तुमच्यात तुम्ही आता लागले बाबा त्या मंत्राचा उपचार करून हे करायला, म्हणजे योगासनं करायला किंवा ती ध्यानधारणा करायला सुरुवात केली तुम्ही, आठ दिवस झाले, पंधरा दिवस झाले, महिना झाले, दोन महिने झाले, करत राहायचं, ते थांबायचं नाही. दोन वर्ष लागू शकतात, असा काही विषय नाही तो. तुमचं पूर्वसंचित जेवढं पाप आहे ते दोन जायला थोडा टाईम लागतो, असा विषय. किंवा नजरेने केलेलं पाप आहे, कायिक पाचे पाप आहे, वाचिक पाप आहे, हे लय पापाचे प्रकार आहेत, हे दोन जायला थोडा टाईम लागतो. तुम्ही जितके प्युअर अँड सोल आधी असताना त्यानुसार ती लवकर तुमच्याकडे जागृत होते. आणि ज्यावेळेस ती इथं जागृत होते तर सहज बसताना असं कुठंतरी हिंडताना फिरताना वाचताना काही टी व्ही मोबाईल बघताना ह्या ठिकाणी मुंग्या मुंग्या आपल्या ह्याच्यात दोन तीन दोन तीन मुंग्या अशा कपाळावाल्यात किंवा काय, मग आपण असं जटाकतो किंवा हे करतो ना, कारण मुंगी जशा चालत्यात चार पाच मुंग्या दहा मुंग्या असतात, जाणवतं ना कोणतरी आपल्या कपाळावर चढलंय. पण इथं जर पाहिलं काहीच नसतं हात लावलं, पण बास कशाचा होतो मुंग्यांचा. ही पहिली निशाणी आहे आजाचक्र जागृत होण्याची. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, शरीर ही नॉर्मल जे टेम्परेचर असतं पुरुषाचं ह्याच्यापेक्षा त्या व्यक्तीचं टेम्परेचर किमान एक फॅरानाईटनी किंवा काय ते थोडंसं जास्त गरम राहतं. का ती कुंडलिनी शक्ती जागृत झाल्यानंतर ती ब्रह्मांडाची जी ऊर्जा आहे, जी उष्णता आहे, ती उष्णता तुमच्यात आल्यामुळे शरीर तप्त होतं. तुम्हाला सांगतो तप्त होतं. त्याच्यापैकी सत्तर टक्के लोकांना तर मुळव्याध त्रास होतो. का मुळव्याधातून उष्णतेचं फार वाकडे ध्यानात ठेवा, थंडच लागतं. दु दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, आपल्यात स्वतः बदल बरेच होतात. तुम्ही नुसती ध्यानधारणा सुरुवात के केली ना तरी तुम्हाला महिन्या दोन महिन्यात बदल जाणवतात. काय जाणवतात तुम्हाला सांगतो, आपल्याच घरात आपण कुठेतरी पाहुणा आहे असं वाटतं, विचार बरं का मनातले की. आणि हे जे जग आहे आपल्या डोक्यात असतं, यंदा दोन फ्लॅट बांधतो, एक फ्लॅट घेतो, दुस पुढल्या वर्षी गाडीच घेतो, बँक बॅलन्स एवढा करतो, बारा तोळे करतो, ह्याला जातो. ही लोक लय करून हे पैसा बिसा ह्याच्या बाबतीत उंडाळलेले असतात. त्या पैशाचा आणि धनाचा आणि याचा आणि या शक्तीचा काही संबंध येत नाही तुम्हाला सांगतो. आणि ती सगळं कमावतो कमावतो आणि त्याची त्यालाच कळत नाही की बाबा आपलं वय कवा झालं, सुरकुत्या कवा पडल्या, आपली इंद्रिय डिली कवा झाली, आपली जी पकड होती ती डिली कवा झाली, आणि आपल्याला एखादा बीपी किंवा शुगर जडली आणि आपली जायची वेळ झाली आणि आपण मेलो. ही इतकं प्रपंच असा आहे. आणि होतंय काय, तुम्ही कधी प्रेत यात्रेला कोणाच्या आता बऱ्याच जणांच्या गेला असताना प्रेतयात्रेमधला सनातन हिंदू धर्मानुसार एक प्रकार तुम्हाला सांगतो. ज्या वेळेस घरातून पहिली आंघोळ तर त्याचा बावीस कोटीचा बांगला असून त्या आंघोळ कुठं बाहेर, ती त्याची लायकी ओरिजिनल, कारण आत्मा हा बाहेर आलेला असतो आणि आत्मा सगळं पाहत असतो आपल्या, त्यामुळं मैतीला कुणाची बी असन टाळायचं नाही कधी, शक्य असेल ना तर मयतीला जा, कारण जो व्यक्ती गेलाय तो व्यक्ती तुम्हाला पाहत असतो, हा व्यक्ती आलाय बा, आणि तो तुम्हाला म्हणजे चांगल्या भावना किंवा आशीर्वाद सुद्धा देत असतो, असा पण विषय. आणि कुणाचं वैर असू द्या, मृत्यूनंतर वैर संपलं जातं हिंदू धर्मशास्त्रानुसार, दुश्मन असला तरी मैतीला जा, असं माझं मत आहे. हिथं प्रेतयात्रा ज्यावेळेस घरातून स्मशानभूमीपर्यंत नेली जाते त्यावेळेस पाठीमागची जी दिशा आहे म्हणजे पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर, उत्तर दिशेला तिथं साधारण तोंड असतं, तोंडाची देहाची मृताची तोंड डोकं हे उत्तर दिशेला असतं. आणि स्मशानभूमीपासून थोडे शंभर दोनशे मीटरवर एक विसावा म्हणून पद्धत असते बघा, बऱ्याच जणांना माहीत नाही विसावा म्हणजे काय. तर विसाव्याला इतकं महत्त्व आहे की त्या विसाव्याच्या ठिकाणी ती बॉडी ठेवली जाते, तोंड उत्तर दिशेलाच असतं.
आणि चार जे खांदेकरी ते खांदेकरी त्यांची जागा बदलली जाते आणि तिथं एक मिनटं, दोन मिनटं, पाच मिनटं का ठेवली जाते, दोन मिनटं ठेवली जाते. त्याचं कारण असं आहे की हे हे लोक तू अख्खा जन्म पैसा बायका पोरं इस्टेट भावांना फसव, गावाचं खा, भावाचं खा, देवाचं खा, तू नुसता खाता आलाय, प्रचंड पाप साठलंय तुझं. हे ज्याच्यावर तू इतकं प्रेम केलं हे ते हे लोक जे आहे ते तू शेवटचं बघून घे, तू शेवटचं बघून घे, असं त्या प्रेताला सगळ्या जिवंत माणसांचं सांगणं असतं. मग तिथून ते सांगून झालं, थांबवलं थोडं दोन मिनटं, उचलायच्या वेळेस ते चारही खांदेकरी त्यांची जागा तर रोटेशन होते, म्हणजे बदलून बदलून खांदेकरी बदलले जातात. शिवाय जे तोंड उत्तरेकडे असतं मड्याचं किंवा त्या मृत व्यक्तीच्या डोक्याचं, ते फिरून दक्षिणेकडे केलं जातं. दक्षिण दिशा यमाची आहे, तिथं आता प्रवास चालू होतो त्या देहाचा, म्हणजे नष्ट करून टाकायचं किंवा त्याला अग्नी द्यायचा, नंतर तो जातो. तेव्हा ते तोंड फिरवलं जातं आणि ते उत्तरेकडे केलं, सॉरी दक्षिणेकडे केलं जातं आणि दक्षिण दिशेला चितात रचून दक्षिण दिशेकडेच त्याचं डोकं केलं जातं की तिथून ये लोकाला तुझा तुझा ह्या जिवंत माणसाची ह्या सगळ्या पृथ्वीशी किंवा ह्या जीवनाशी संबंध संपला. ज्या माणसाचे जीवन जिवंत असताना लोक घरात आपला आपला मानतात, ज्या माणसाला मृत्यूनंतर त्याच्या मढ्यावर डोकं आपटू आपटू राहतात, त्या माणसाच्या मृत्यूनंतर त्या माणसाची एकही वस्तू घरात ठेवली जात नाही आणि ठेवूही नको, ठेवूच ना, त्यांचं घड्याळ नको, चप्पल नको, कारण तो जो आत्मा त्याला काय लगेच मुक्ती मिळत नाही. ते आत्मा भटकत असतो, तो त्याच्या हे वस्तूकडे तो घरी घरात तिकडे तिकडे सगळीकडे फिरतो तो, तर त्याच्यात तो हे करणं म्हणून त्या दान देऊन टाकात किंवा पाण्यात सोडून द्यावा हा विषय. आणि बरेच लोक ते करतात, अगदी ती गादी कपडे बिपडे काय तिथं काय माणूसच गेला ते हजार दोन हजारांच्या वस्तूंचं काय व्हॅल्युएशन नसतं असा विषय, म्हणजे नजरेत ते विषय संपला सगळा, ते कचराच झाला म्हणजे घरातल्या दृष्टीने सगळं द्यावं लागतं. तसं ही कुंडलिनी शक्री शक म्हणजे तुम्ही जागृत करायचा संकल्प केला, विद्यार्थ्यांना तर फार फायदेशीर आहे, तरुणांना विद्यार्थ्यांना, कारण माइंड पॉवर अनकॉन्शियस माइंड हा एक प्रकार असतो. तुम्ही त्याच्यावर जरा स्टडी करा, हा खोल खोलवरचा अभ्यास आहे. आता काय आता माझ्या शेतकरी मित्रांना तर काय काय कळणार नाही विषय हा, पण हाय स्टँडर्ड किंवा टोटल इंग्लिशमध्ये अमेरिका जपानसारख्या देशात आपले सबस्क्रायबर आहेत त्यांना हा विषय सगळा माहिती आहे, कारण त्यांच्या ज्ञान आहे, ज्ञानाचा दिवा आहे, त्यातून ते गुगलवर सर्च करून काही माहिती काढू शकतात. अनकॉन्शियस माइंड हा असा विषय आहे की अशी एक पॉवर असते आतमध्ये की ते स्वतःला सांगायचं की मला हे होऊ शकत नाही किंवा मी मरूच शकत नाही, तितकी पॉवर तुमची जबरदस्त असते ना, ते खरोखरच तो माणूस मरत नाही. एक आणि पुण्यातलं उदाहरण आहे, एका डॉक्टरांनी स्वतः मला सांगितलंय की त्या महिलेचं वय एकसष्ट वर्षाचं होतं, त्या वृद्धेला कॅन्सर झाला, फर्स्ट स्टेजमध्ये होता, उपचार चालू होते, तो सेकंड स्टेजमध्ये गेला. आम्हाला कळून चुकलं की शरीर आता प्रतिकारशक्ती कमी आहे, महिला काय वाचू शकणार नाही.
ती सहज बोलायची आणि ती हे करत होती कुंडलिनी शक्ती त्यामध्ये जागृत होती, लक्षात घ्या. तिला म्हणजे सांगा तुम्ही स्पष्ट बोला, काय मृत्यू वगैरे काय आजार काय, कारण लक्षण माझी बरोबर दिसत नाहीत, पण आतड्याचा कॅन्सर होता. तर म्हणले कॅन्सरचं पेशंट आहे तुम्ही, आतड्यात कॅन्सर तुमच्यावर थोडे दिवस शिल्लक येत असं तसं. नाही नाही नाही, हे तुम्ही बोलता तुम्ही परत एकदा चेक करा पाहिजे, तर मला कॅन्सर होऊ शकत, कॅन्सरने मृत्यू माझा होऊ शकत नाही एवढं मला माहिती आहे. तिथं ते म, ध्यानधारणा वगैरे रिअल चालू होती आणि हे खरं आहे की हळूहळू ती त्यातून कव्हर झाली आणि बरी पण झाली. इतकी पावर आहे ह्या ताकदीला, तुम्हाला सांगतो, याला म्हणतात कुंडलिनी शक्ती, इतकी पावर आहे. सोपं उदाहरण सांगतो, राष्ट्रवादी ते संस्थापक अध्यक्ष शरद पवार, त्यांच्या त्यांना कॅन्सर झाला होता, किती वर्ष झाली होऊन गेले बघा. त्यांच्यासारखा कॅन्सर आपल्या झाला असता ना, आपला आतापर्यंत घरात फोटो सुद्धा नसता ठेवला घरच्यांनी. हा लगेच द्या जाऊन द्या फोटोला ते, आता काय त्याला माळला तो असंही. त्यांनी काय केलं, हीच पावर असली पाहिजे काहीतरी, किंवा त्यांची ध्यानधारणा, त्यांचं काय वैयक्तिक आयुष्य असेल ते, पण अशी एक ताकद तुम्ही जर स्वतःच्या अनकॉन्शियस माइंडला सांगितलं ना की हे होऊ शकत नाही, ते होत नाही. तुम्हाला सांगतो, बराच वेळा तुम्हाला असा अनुभव आला सांगतो, ही शक्ती थोड्याफार प्रमाणात तुमच्या आमच्या प्रत्येका शक्ती, अं, ता-, अं, प्रत्येकाच्या आतमध्ये असते, पण आपल्याला ते कळत नाही, जाणवतं. बघा तुम्हाला कधी असं झालंय का? मी तू काय उदाहरण देतो, तुम्ही सहज एकदा आयुष्यात पहिल्यांदाच एखाद्या गावात गेला नवीन किंवा एखादं मंदिर पाहिले काय, तर तुमचं माइंड आतून तुम्हाला सांगतो की अरे हे मला जागा दिसली होती पण मला आठवत नाही कुठे, ती तुम्हाला खरंच दिसली होती आणि कुठे दिसली होती, तुम्हाला ती स्वप्नात दिसली असणार, कारण तुमचा आत्मा तुम्ही झोपल्यानंतर भ्रमंती करत असतो, असं जाणवतं बघा. हाच प्रकार आहे, फक्त त्या शक्तीला जास्त, अं, हे करायचं आणि नजर बिजर एकदम क्लिअर होते. तो ध्यानधारणा करायला लागला ना की आता कसं एखाद्या जीन्सवाली मुलगी असेल तर तो खालून वरून तिला नेळतो पार, हा जीन्स आहे का ते काय आपलं काही पाप चालू आहे ना त्याचं शरीराने दुसऱ्याच्या डोळे, हा, डोळ्याचं काम या- ब- ती बघणार, हे, हे पापाची ते संचय होत राहतं असंही. आणि त्यातून मुक्त होण्याचा लय सोपा पर्याय पण लोकं करत नाहीत. एखाद्या मुलीकडे ब-, बघायचं, स्त्रीकडे बघायचं आणि वाईट वासना विचार आले ना तिथं पाय बघायचं, पाय ह्याला म्हणतोय का पाय का त्या पायाकडे जर बघितलं ना, का बघायचं पायाकडे, आदिमाया शक्ती म्हणून त्या पायाकडे बघायचं. आता तेवढा एखाद्या स्त्रीकडनं गाणपणे बघणारा माणूस जाऊन द्या की ह्याला अं, मोठ्या देवीचं दर्शन घ्यायला, कुठल्या मोठाचं किंवा वैष्णोदेवीचं दर्शन घ्यायला, तिथं लगेच दहा बारा वेळा का दहा वीस हजार खर्च झालाय ना. आणि तेच इकडे ते रेल्वेमध्ये बसला की किंवा एस टीमध्ये बसला की चिकटून उभा राहणार. ही आपली जाते ओरिजिनल पुरुषाची. त्याच्यामुळं ही शक्ती जागृत करायची असेल ना तर घरांच्या म्हणजे स्वतःची मानसिकता बदलते, पाहण्याची नजर बदलते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरातली नातेवाईक हे ना ह्यांच्याविषयी जे प्रेम आपुलकी आहे का, लोभ आहे का, तो कमी होतो, ऑटोमॅटिक होतो बरं का. का तुम्हाला स्वतःला स्कॅन करायला शकता तुम्ही, स्वतः जाणवायला लागतं तुम्हाला की ही फ्रॉड आहे, ही व्यक्ती फ्रॉड आहे, ही अशा हेतूने बोलते, ही माझं असं जवळचं कुणीच नाही. म्हणजे ही ही भावना प्रगट माणूस हळूहळू थोडा अलिप्त व्हायला लागतो, लक्षात घ्या, ये लोकातून, म्हणजे मेंटली बरं का.
तो कार्यक्रम. हे सगळ्या गोष्टी ही दुधारी तलवार आहे, तुम्हाला सांगतो. देवत्व प्राप्त होणं इतकं सोपी गोष्ट नाही, पण कुंडलिनी शक्ती एकमेव मार्ग असा आहे, तुम्ही जास्त कनेक्ट होऊ शकता देवाशी आणि तुमच्या हातून पाप तर होणारच नाही, कुठलं कुठलं वाईट तर होणारच नाही. पण त्याचा खरा फायदा ज्यावेळेस तुम्हाला चिता पेटून सगळे निघून जाते ना, घरच्या मुलाबाळांसकट, फक्त एकटा देह जळण्यासाठी सोडून देणार, दडा दडा जळणार, राख होणार, सकाळच्या पारी हाडकन राख भरून नदीत फेकून देणार. त्यावेळेस तुमच्या सगळ्या पापा पुण्याचा हिशोब होईल, तेव्हा तुम्हाला त्याचा फायदा कळेल, असा कळणार नाही. असा फक्त हे वासनेनं बरबडलेलं शरीर त्या पुरुषाचं. आणि निम्फोमेनिया, मला एक सबस्क्रायबर म्हणलं, निम्फोमेनिया पुरुषांना होत नाही का? होऊ शकत नाही, होतच नाही, ते फक्त स्त्रियांनाच होतो. निम्फोमेनिया हा आजार पुरुषांना का होत नाही? त्यांची भावना इतकी भयंकर का पेटत नाही की बाबा तो रोज दहावीस वेळा नाही का, असं का नांगरत नाही? याचं कारण असं आहे की परमेश्वराने त्याचा शरीरच असं बनवलं आहे की सेकंदाला पंधरा हजार स्पर्म्स फक्त पुरुषात तयार होतात. किती स्पीड आहे बघा, सेकंदाला पंधरा हजार, सॉरी सेकंदाला पंधराशे स्पर्म्स, इतकं सोपं नाही आहे. हा ते कायमच ओ टी टी असतं पुरुष, असा विषय. त्याच्यामुळं त्याला काय ती जोमत नाही आणि त्याला काय त्याला खरंच ही अन कुंडलिनी शक्ती जागृत. त्याची सहा चक्र आहेत, त्याच्यातलं एक चक्र असं आहे ना की तो म्हणेन ठरवेन तवा रिलीज, नाही तर रिलीज नाही. अवघड आहे हे शरीर. तुम्हाला सांगतो, तुमच्या आतमध्ये तुम्ही किती वाईट असा चांगले असा, तुमच्या आतमध्ये ही शक्ती आहे, पण त्याचं फक्त जाणीव झाली पाहिजे. आणि नातेवाईक स्वार्थी आहेत आपले, त्यांचा लोभ कमी होतो, ऑटोमॅटिक माणूस समाजापासून कट व्हायला लागतो मेंटली. हे आद्या हे कुंडलिनी शक्ती जागृत केल्यानंतर. त्याच्यानंतर ही कुंडलिनी योग तुम्हाला पूर्ण बदलण्याची, तुमचा बदलता तुम्ही पूर्ण ताकद देतो. आणि ती ध्यानधारणा जर तुम्ही निवांत एकांत ठिकाणी जाऊन केली ना तर त्याचा अजून रिझल्ट लवकर येतो, हे सुद्धा सत्य आहे. आता जी सहा चक्र आहेत, म्हणजे सातपैकी म्हणजे स्व बघा टोटल एकशे चौदा, त्यापैकी सात चक्र असतात मेन, आणि सातमधली एक सांभाळू शकत नाही तुम्ही, सहा सांभाळू शकता. सहा श चक्र सांभाळताना चक्र बघू, एक मुलाधार, मणिपूरक, सहस्त्रधारी, अनाहत, विशुद्धा आणि अग्रचक्र. ही सहा चक्र तुमच्या जागृत जर झाली तुम्हाला समाजाची न्याची त्याची कशाची गरज नाही. हा फक्त तुम्ही ठरवलं आणि ती गोष्ट झाली, त्याला खऱ्या अर्थाने देवत्व प्राप्त झालं असं मानतात. काय काय लो आणि कुणाच्यात लवकर हे येतात हे पण तुम्हाला सांगतो. कुंडलिनी कुणाच्यात शक्ती लवकर जागृत होते. तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघत असाल की बाबा मुंबई, पुणे, कुठल्या महानगरातून कुठे लांबून पाचशे हजार किलोमीटर लोक पाय पाय चालल्यात. कुठं बिन पाय बिन चपलाची अनवाणी, कोण साईबाबाला जाते, कोण स्वामी समर्थांना जातं आहे, किंवा आपापल्या कुठल्याही देवाला, देव देवी सगळे वेगवेगळे नाव असले तरी सगळ्याचा मूलाधार एकच आहे. त्याच्यामुळं इतका श्रद्धेने त्या माणसांना हे, कारण त्यांच्यात ती स्ट्रेंथ आहे, ध्यानात ठेवा. ही बोलण्यासारखी इतकी सोपी गोष्ट नाही ती, जितकं आपण इझी बोलू शकतो, तुम्ही ऐकू शकता की सहाशे किलोमीटर पाय पायी चला देवाला, इतकं सोपं नाही ते. ज्यांनी ते केले, ज्यांना फोड आलेत, ज्यांनी ऊन ताण पाणी, जे आजारी पडलेत, शरीराने सुद्धा साथ सोडली, त्या लोकांना माहिती तो का विषय. हा म्हणजे माणूस चांगला पण आहे वाईट पण आहे, तू तो स्वतःचं शरीर आत्म्या सकट कुठल्या ह्याच्यात टाकतो ते महत्त्वाचं आहे. हेच याच्यातून आपल्याला घ्यायचं आहे. मनुष्य शरीर ही देवासाठी सुद्धा अयोध्यापुरी आहे. इतकं शरीराला महत्त्व आहे आपल्या, पण आपण त्याचा वापर कसा करतोय बघा. सकाळच्या पारी आरती लावणार, दुपारच्या वेळेस इकडं तिकडं थोडे शॉर्ट व्हिडिओ बघणार, मॅच असेल तर मॅच बघणार, आपापल्या काय आवडीचं असणार, कधी एखादं गाणं ऐकणार, रात्री झोपला की पॉर्न बघणार. हीच म्हणजे बघा कपड्याच्या आत सगळी मोकळीची, त्याच्यात काही लाजायचं काम नाही. म्हणजे ही आपली रिअल खोड आहे आणि ते काय वाईट अशातलं भाग नाही. पण प्रत्येक गोष्ट काही करा तुम्ही ही लिमिटमध्ये असावी आणि लिमिट ठेवून तुम्हाला करता येत. मी एवढं डिटेल्समध्ये ह्याच्याविषयी बोलू शकतो. मी ह्या गोष्टीचा किंवा कुंडलिनी जागृत करण्यासाठी जो प्रयत्न केला होता तर दोन हजार सोळा साली, सॉरी सोळाच म्हणतोय, वयाच्या माझ्या सोळाव्या वर्षी म्हणजे एकोणीसशे ब्याण्णव साली हा साधारण प्रयत्न चालू केला होता. त्र्याण्णवला मी दहावीची परीक्षा दिली. तर तो कर्माने असा दिला की वाचनाच्या वाचनातून थोडं दोन मिनटं सांगतो की कर्म म्हणजे मी काय करायचो की त्या आमच्या घरापासून आमच्या शेतीचं अंतर एक दीड एक किलोमीटर सव्वा किलोमीटर, कुठं झाडं झुडपं ही ते जंगल थोडं फार ला असं असं असतं सगळं बागायती रे. मग एक आवड म्हणून रोज डेली थोडी एवढी एवढी कोणा पण साखर ती घ्यायची प्लॅस्टिकच्या पिशवीत किंवा कशात तरी ठेवायची आपल्या खिशात. त्या साखरेचा उपयोग असा करायचो की एखादं ही झाड आहे बुवा बाबळीचं झाड, आता इथं मी बसलोय इथं जवळजवळ सत्तावन्न अठ्ठावन्न चिंचेची मोठी झाड आहेत, फुट फार मोठी ऐतिहासिक पार्श्वभूमी ह्या जागेला सुद्धा. ह्या झाडांना हे दिसतात ना, इथं महाराजांचे गोडे सुद्धा एकेकाळी बांधलेले आहेत एक म्हणजे पत्रव्यवहार करत असताना. कारण इथून आठ आठ किलोमीटरवर आलेगाव पागा म्हणून त्या ठिकाणी पागा होत्या महाराजांच्या, इथं ते थांबायचे व्यवस्थित. कधी कधी इथं न्याऱ्या करायचे, बचकभर मिरच्या भाकरी जोंधळ्याच्या इथं घेऊन पुढं जायचे. ह्या झाडांना गोडे बांधलेले आहेत. तर <coughs> ते साखर टाकायचीच खाली, कुठं भाकरी तुकडे असलं ते टाकायचं, ते मुंग्या खायच्या, पक्षी पा ही हे कर्माने हे कर्मयोगमध्ये त्याला. त्याच्यानंतर कुत्र्याची पिलं आणि मांजराची पिलं सोडून दिलेली माझ्यासारखे आमच्या गावात कुणी पाळली नसते. ते सगळ्याला आमच्या शेजाऱ्या पाजारांना सगळ्याला माहिती विषय ते.
ती त्याचा जीव वाचवणे किंवा काय हे ह्याच्यामध्ये लय. आणि त्याच्यामध्येच मी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली ह्या कुंडलिनी शक्तीचा थोडासा प्रभाव जाणवायला लागल्यामुळं लय समजायचं मला कोण काय कसं नाही का, म्हणजे समजायचं. मी डायरेक्ट मेनका गांधीशी कनेक्ट झालो. त्याचं एक पत्रव्यवहार आहे, ते तुम्हाला मी एखाद दिवशी आता पुढच्या नेक्स्ट ह्याच्यात दाखवीनच भाऊ, ते आपल्याला लबाड नाही काय. त्यांच्या संस्थेत काम केलं. ही मी असे पार्श्वभूमी असती. पण <coughs> मी स्वतः काय जागृत झालं काय नाही, मी लय डीपमधून मी तिथून रिवर्स आलो, थोडा माघारी आलो. आजही माझं बॉडी टेम्परेचर, तुम्ही आता कधी मला भेटा येतच कधी बघा, हातात हात शेक हँड करा किंवा काय, किंवा तुमच्याकडे फेरनाईट मीटर असतो तो आणा. नॉर्मल माणसापेक्षा माझ्या शरीराचं टेम्परेचर हे कमी आहे. अडीचशे दोनशे साठ साखर असती, विस्मृती राहती, कळत नाही काय. आजचा एपिसोड शूट केला आणि मला आठ दिवसांनी तर काय काय बोलला मला काय आठवत नाही, ही वस्तुस्थिती. पण एकदा बसलो ना की जित्याने काम दिले ना हे तुमच्यापर्यंत पोहोचवणं हीच आहे. आणि लय अजून गहन विषय, कारण आपला हा कार्यक्रमच लय दिवस हजार एपिसोड पुढे झाले तरी लय डोक्यावरून पाणी गेलं, लय दिवस चालणार कार्यक्रम नाही हा, असा म्हणजे टाईम कमी आहे आपल्याकडं. त्याच्यामुळं ही कुंडलिनी शक्री शक्ती जी आहे ह्याची आपण फक्त बेसिक ओळख बघितली. अनेकांना असं वाटतं की आपण ह्या इहलोकातून ज्या दिवशी जाणार आहे त्या दिवशी आपण म्हणतो ही मामीन ही काकीन भाऊन आमकान तामकान बायकान पोरण दुनिया, त्याला ही सगळी मला एकट्याला सोडून जळत सोडून निघून जाणार आहेत. तर मला माझ्या मृत्यूनंतर सुद्धा रिलॅक्सेशन पाहिजे, किंवा मृत्यूच्या मृत्यू कोणालाही नको आहे. मृत्यू फार भयानक आणि भीतीदायक गोष्ट आहे. मृत्यू काय ह्याच्यावर सुद्धा आपण बोलू शकतो. पण मला आता मी जिवंत असताना मुलांसाठी कमवून ठेवतोय, मुलांसाठी बांध करतोय, पाप करतोय, स्वतःसाठी करतोय किंवा चार पैसे साठवतोय, सगळं प्रपंचाचा भाग केलं पाहिजे. पण मला माझ्यासाठी मला मृत्यूनंतर सुद्धा काहीतरी करायचे ना, कुंडलिनी शक्ती जागृत करा असं मी म्हणेन. जितकी शक्य आहे तितकी करा, ध्यानधारणेतून करा. तुम्हाला जी ब्रह्मांडातली ऊर्जा आहे, वैश्विक ऊर्जा, त्याचा पॉईंट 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 एक अंश जरी तुमच्यात हे झाला आणि त्यातल्या ज्या इतर म्हणजे जे त्याचा कळतं तुम्हाला की जे अनुभव जरी यायला लागला की ते सूचना मिळायला लागल्या, ते संकेत मिळायला लागले, तुमचं वागणं बोलणं सगळं बदलणार, तुम्ही शांत होणार, जास्त बडबड नाही, कोणाचा द्वेष करणार नाही, काय नाही काय नाही, तुम्ही तुमचं काम. आणि माणसापासून मात्र, कारण माणसं बरीचशी तुम्हाला दिसणार की ही पापी आहेत माणसं, माणसापासून तुम्ही थोडं लांब जाणार. लई लांबच चाललंय आपला आता. पण हा विषय एक दिवस मला घ्यायचाच होता आणि ह्याची फक्त सुरुवात केली. ह्या कुंडलिनी शक्ती म्हणजे प्रत्येक जे चक्र आहे त्या चक्रानुसार जर पुढं जायचं असेल तर तुम्ही फक्त कमेंट करा महाराज की बाबा हा विषय व्यवस्थित आहे, मध्ये आधी ह्याच्या ह्या विषयावर सुद्धा बोललं पाहिजे, किंवा जी चक्र आहेत काय ज्या ज्यांना कोणाला चालू करायचे ते चालू करू शकतात. अध्यात्माशी कनेक्ट असल्याशिवाय कुठल्या तरी रस्त्यात भयंकर मृत्यू तुमचा होणार नाही. कुठल्या तरी रात्री पॅरानॉर्मल गोष्टीकडून तुम्हाला कदाचित माहीत नसेल, तुम्ही रात्रीचं जेवण जर आठ वेळ जेवायला बसताना तुमची खिडकी असेल किंवा काय असेल, तुम्ही ज्यावेळेस जेवायला तुमच्या कुटुंबासमवेत बसता, एक एक घास मस्त खाताय, त्यावेळेस खिडकीतून जो वारा येतो त्या खिडकीतून एखादा आत्मा असा भयानक पद्धतीने तुमच्या ताटातलं अन्न खात बसलेला असतो, अन्न खात पाहत बसलेला असतो. ह्याला पॅरानॉर्मल म्हणतात. हे सुद्धा आहेत, पण त्याची ताकद नसते, कारण काहीतरी पुण्याचा आधार तुमच्या पत्नीच्या जी देवदेव करते किंवा जी पूजा अर्चा उपस्थापास तिचं पुण्य म्हणा, हे संरक्षण कवच असल्याशिवाय चाल नाही करीत, असा विषय. त्याच्यामुळं चांगल्या माणसाचा नादच खोळा आहे आणि त्या चांगल्या माणसांच्यामुळंच तुमच्यासारख्या जग टिकून आहे. नाही तर सतरा वर्ष बाकीचे, सतरा वर्षांनी एक मॅटर होणार आहे, त्याच्यावर सुद्धा आपला सेपरेट एपिसोड होऊ शकेल. कारण सगळं टोटल माहिती आहे आपल्याला, सरकारला सुद्धा माहिती आहे, नासाला पण माहिती आहे, पण सांगत का नाही की सतरा वर्षांनी होतंय का नाही ती गोष्ट हे का नाही. आत्ता जर डिक्लेअर केली तर हिंसाचार मा माजेल, जास्त पाप वाढेल, म्हणून सगळी चिडीन चिपेल, असा विषय. विषय लय गण आहेत. मग ह्याच्यावर आपण आता थांबू. आपण बेसिक बघितले, प्रत्येक चक्रानुसार जर बघायचं म्हणलं ना तरी आपल्याला शक्य आहे. रामकृष्ण हरी माऊली.